सॉफ्टवेअर इंजिनियर atul subhash यांच्या आत्महत्येमुळे देशभरात संतापाची लाट उसळली. atul subhash यांच्या कुटुंबाने न्यायासाठी विनवणी केली आहे. दरम्यान बेंगळुरू पोलिसांचं पथक उत्तर प्रदेशातील जौनपूर येथे पोहोचलं असून आरोपींची चौकशी सुरू आहे. atul subhash यांच्या आत्महत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी निकिता सिंघानिया, सासू मेहुणा आणि काका यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस आरोपींचा शोध घेत असून निकिता सिंघानिया सध्या कुठे आहे याची माहिती नाही. मिळालेल्या माहितीनुसार निकिता सिंघानिया यांची आई निशा सिंघानिया आणि मेहुणा अनुराग उर्फ पियुष यांनी जौनपूरमधील खोवा मंडी येथील घरातून पोलीस येण्यापूर्वीच मोटारसायकलने पळ काढला आहे. बेंगळुरू पोलिसांच्या चौकशीच्या भीतीने त्यांनी घर सोडल्याचं सांगितलं जाते. आता सगळ्यांना एकच प्रश्न पडला आहे की निकिता सिंघानिया सध्या कुठे आहे? ती पोलिसांसमोर का येत नाही? तिची बाजू मांडण्यास ती का टाळाटाळ करते? मिळालेल्या माहितीनुसार निकिता सिंघानिया सोमवारीपासून तिच्या ऑफिसला गेली नाही. तिच्या ऑफिसने तिच्या ट्विटर अकाउंटलाही लॉक केल्याचं सांगण्यात येत आहे. निकिता सिंघानिया दिल्लीमध्ये तिच्या मुलासोबत राहते आणि एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करते, परंतु या घटनेपासून ती ऑफिसला गेली नाही. तसेच तिचे ठिकाणही स्पष्ट नाही. मिळालेल्या माहितीनुसार तिचे लोकेशन दिल्लीमध्ये असल्याचा अंदाज आहे.